नमस्कार. रम्या ही नंदिनीला समजवायला तिथे आश्रमामध्ये आलेली असते, पण नंदिनी काही समजून घेत नाही. नं रम्याला वाटतं नंदिनी एकदम साधी भोळी आहे, ती माझं सगळं ऐकेल. पण रम्या तिलाच चांगले सुनावते आणि तिला म्हणते तू येऊ शकतेस आणि तिला बाहेरचा रस्ता दाखवते. आता मात्र रम्याला राग येतो आणि रम्या तिच्या त्या हातांकडेच बघत राहते. मग रम्या म्हणते, नंदिनी मी तुला खरं सांगते, माझं पार्थवर आणि पार्थचं माझ्यावर खूप प्रेम आहे. तुला जर याबद्दल पार्थशी बोलायचं असेल ना तर एकट्यात बोल, त्याच्या आईसमोर घरच्यांसमोर बोलू नकोस, तो बोलू शकणार नाही. तेव्हा नंदिनी बोलते, माझंसुद्धा पार्थवर खूप विश्वास आहे आणि पार्थचासुद्धा माझ्यावर, तू निघ इथून. आणि ती रम्याला घालवून टाकते. तर इकडे नंदिनी येऊन पार्थला भेटते आणि पार्थला म्हणते, हे बघा आपलं लग्न फक्त ठरलंय, अजून झालेलं नाही, त्यामुळे तुम्हाला नंतर आपलं लग्न झाल्यावर असं वाटायला नको की रम्याच माझी बायको म्हणून योग्य होती, नंतर तुमच्यावर पश्चाताप करायची वेळ यायला नको. त्यामुळे जरी आता आपलं लग्न मोडलं तरीसुद्धा मी तुमच्याशिवाय मजेत राहू शकते. रम्या सगळं हे नंदिनीला बोलल्यामुळे नंदिनी असं सगळं पार्थशी बोलत असते. मग पार्थ म्हणतो, नंदिनी आपलं लग्न मोडल्यावर तुम्हाला त्रास नाही का होणार, खरं खरं सांगा. तेव्हा नंदिनी म्हणते, नाही होणार मला त्रास, अजिबात नाही होणार. असं म्हणून नंदिनी जायला निघते. तेव्हा पार्थ म्हणतो, मग आज काय तो सोक्षमोक्ष होऊनच जाऊ दे. तेव्हा नंदिनी म्हणते, कसला सोक्षमोक्ष? तेव्हा पार्थ म्हणतो, बघालच तुम्ही आता मी काय करतो ते. तेव्हा नंदिनी रागाने तिथून निघून जाते आणि पार्थ देखील. पार्थला समजतं हे सगळं रम्याचंच काम आहे, रम्यानेच या नंदिनीला जाऊन काहीतरी भडकवलं असणार, म्हणूनच नंदिनी अशा बोलतायत, नाहीतर नंदिनी अशा कधीच बोलत नाहीत. त्यामुळे पार्थ हा घरी येतो आणि जोरजोरात हाका मारतो, रम्या रम्या कुठे आहेस तू? धावत घरातले सर्वजण हॉलमध्ये येतात आणि रम्या आल्या आल्या पार्थ हा सनसनीत रम्याच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली ग नंदिनीला जाऊन एकाचे दोन सांगण्याची? नंदिनीला जाऊन काय सांगितलंस? आपलं लग्न झालंय, तिला मंगळसूत्र दाखवलंस आणि माझं देखील तुझ्यावर प्रेम आहे असं सांगितलंस, असं सगळं उलट का सांगितलंस? तुझी हिंमत कशी झाली तिला असं सगळं जाऊन खोटं सांगायची? आता मात्र पार्थचं ते बोलणं ऐकून घरच्या सगळ्यांनाच धक्का बसतो. मालिनी म्हणते, काय रम्याने असं सांगितलं? तेव्हा पार्थ म्हणतो, हो आई, त्यामुळे नंदिनी चिडली आहे. नंदिनी म्हणते, तुम्ही लग्नाबद्दल परत विचार करा. तेव्हा आता मात्र विक्रम, जीवा सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.